कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
2 दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आगामी महानगरपालिका निवडणुकीत काही पक्ष समाजात तणाव निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप खासदार निलेश लंके यांनी केला. मात्र या राजकीय खेळीला डावलून शहरातील कार्यकर्त्यांनी शांतता आणि ऐक्य टिकवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. महात्मा गांधी जयंती व दसरा निमित्त शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता करण्यात आली. एकतेचा, समतेचा आणि एकात्मतेचा नारा शहरभर दुमदुमावा असा स्पष्ट संदेश खासदार लंके यांनी दिला. यावेळी बाजारपेठेतील घडलेल्या उलाढालीबाबतही चिंता व्यक्त करण्यात आली. मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा व्यापाऱ्यांचे दीडपट नुकसान झाले आहे. जातीय दंगलींनी कधीच कुठलेही शहर प्रगत केलेले नाही, उलट बाजारपेठ उद्ध्वस्त केली आहे. अहिल्यानगर शांत राहिलं तरच खरी प्रगती शक्य आहे, असे खासदारांनी सांगितले.
दसरा आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती, या जयंतीचा औचित्य साधून आम्ही महात्मा गांधींच्या पुतळ्याचे त्या ठिकाणी साफसफाई आणि अभिवादन त्या ठिकाणी केलं. त्याचबरोबरीनंतर आम्ही लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे, चौथी शिवाजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवराय, यानंतर आनंदधाम, विवेकानंद, स्वामी विवेकानंद, भगतसिंग या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी अभिवादन केलं. आणि दसऱ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की आपण जसं दसऱ्याला सोनं लुटतो त्या पद्धतीने आज या महापुरुषांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत.
आज राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे पार पडत आहेत. मुंबईमध्ये 2 मेळावे आहेत, बीडमध्ये 2 मेळावे, आपल्या मतदारसंघामध्ये देखील उपमुख्यमंत्री अजितदादा येत आहेत दसऱ्याच्याच निमित्ताने. कसं पाहताय?
शेवट प्रत्येक पक्षाची भूमिका असते. मुंबईमध्ये जे मेळावे होतात ते अनेक वर्षापासून मेळावे होत असतात. प्रत्येक पक्षाची एक वेगवेगळी भूमिका असते आणि आपले विचार व्यासपीठावर मांडण्यासाठी दसऱ्याचा त्या ठिकाणी मुहूर्त निवडलेला असतो. आणि शेवट आता असे मेळावे प्रत्येक पक्षाचे बाजू मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत असतो. आणि आमच्या पुढे सगळ्यात महत्त्वाची समस्या ही आहे की गेले 10-12 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली, त्यामध्ये आमचं शेवगाव, पाथर्डी असो किंवा कर्जत, जामखेड, काही भाग पारनेर आणि नगर शहर आणि राज्यात अनेक ठिकाणी अतिशय पूरजन्य परिस्थितीमुळे लोक हवालदिल झाले, लोक उद्ध्वस्त झाले. त्या लोकांना भरीव अशी मदत मिळाली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि लोकांना भरीव अशी मदत मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. ते जी घटना घडली त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की नगर शहर हे आजपर्यंत शांततेच्या मार्गाने चालणारे शहर म्हणून त्या शहराकडे आपण पाहतो. याच पद्धतीने शांतता अखंडित अबाधित राहिली पाहिजे. तुम्ही जर नगरच्या मार्केटचा, बाजारपेठेचा विचार केला मागच्या वर्षाचा, तर गव्हर्नमेंटचा जो टॅक्स असतो, जो कर आकारला जात असतो, त्यामध्ये कितीतरी पटीने प्रमाण कमी झालेले आहे. याचा अर्थ काय, व्यापाऱ्यांचा व्यवसाय कमी झाले, व्यापाऱ्यांचा बाजारपेठ ही कुठेतरी कमजोर झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. आणि त्याच बाजारपेठेमध्ये जर आपण आपल्या व्यवसायासाठी एखादा स्टोअर पाहण्यासाठी गेलो तर कधी स्टोअर उपलब्ध होत नव्हता. पण आज होऊन काही व्यापाऱ्यांचे फोन येतात, आमचं स्टोअर विकायला आहे, आमचा गाळा विकायला आहे. याचा अर्थ कुठंतरी बाजारपेठ ही कमकुवत होती आणि व्यापारी हे भयभीत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं शांतता राहिली पाहिजे आणि नगर शहराची भरभराट झाली पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका सुद्धा आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.